मला तुझा हात
काय करणार आहे माझी तो हात लावून?
महाड शहरातील प्रसिद्ध न्यू बँगलोर अय्यंगार बेकरीतील धक्कादायक प्रकार समोर आले आहे. बेकरीत आलेल्या ग्राहकांना तेथील कामगाराने चक्क बुरशी लागलेले पेटीस दिल्याचा प्रताप उघडकीस आले आहे. महाड शहरासह तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिक याच बेकरीतून नाश्त्यासाठी आवश्यक असलेल्या पदार्थांची खरेदी करीत असतात. बुरशीजन्य पदार्थ देऊन नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या बेकरी मालकाला जाब विचारण्यासाठी नांगलवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते संकेत सकपाल व मित्रमंडळ यांनी ज्या ग्राहकांना बुरशीयुक्त पदार्थ दिले त्या ग्राहकांना बरोबर घेऊन दुसऱ्या दिवशी न्यू बँगलोर बेकरीमध्ये गेले असता बेकरी मालक गावी गेले असल्याचे बेकरीतील कामगारांनी सांगितले होते. चार पाच दिवसानंतर बेकरी मालक आल्याचे समजताच सामाजिक कार्यकर्ते संकेत सकपाल, सागर चव्हाण, अजय राणे, वैभव सोनावणे, रोहित पैलकर, आदित्य पार्टे, साजन चव्हाण, अदनान चाफेकर, श्रेयस कदम, प्रथमेश देवळेकर यांनी महाड येथे बेकरीमध्ये जाऊन बेकरी मालकाला बेकरीतील कामगारांनी केलेला प्रताप सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र याच दरम्यान शेजारच्या एका व्यक्तीने बेकरीत येऊन सागर चव्हाण व संकेत सकपाल यांचा हात पकडून बेकरीतून बाहेर जाण्यास सांगितले. यावेळी काही वेळ येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. वेळीच महाड शहर पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने तणावपूर्ण वातावरण शांत झाले. बेकरी मालकाने देखील आपली चूक मान्य करीत असा प्रकार पुन्हा होणार नसल्याची हमी दिली. Bureau report, Konkan Tak news, Mahad.
दहा जूनला जी आपली इथं घटना झाली होती, अँकर बेकरीमधून आपला एक मित्र आहे श्रेयस कदम, त्याने इथून हे घेऊन एक प्रोडक्ट घेऊन गेला होता. ते प्रोडक्ट घरी घेऊन गेल्याच्या नंतर पाच ते सात वस्तू अशा होत्या की ते खराब झाल्या होत्या, बुरशी लागली होती अशा प्रकारे. तर आम्ही यांना समजवलेलं आहे, तर ते बोलले की परत आमच्याकडून कुठलीही प्रकारची चुकी होणार नाही, ते बाकीची स्टेटमेंट देतील आणि याच्यानंतर जर काय झालं तर आपण त्याच्या कायदेशीर कारवाई करू. तुम्ही सांगा याच्यामध्ये की हे आमच्याकडून झालेलं आहे, आमचं प्रोडक्ट आहे, परत असं होणार नाही.
मारला गलतीच आहे, आता होणार नाही.